बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी, तुर्की कंपनी सेलेबीची सुरक्षा मंजुरी रद्द करण्यात आलेली आहे. सेलेबीकडे मुंबईसह अनेक एअरपोर्टची सुरक्षा जबाबदारी आहे. ही तुर्किश कंपनी आहे. एर्दोगन यांना हा एक मोठा झटका मानला जातोय. तुर्कीचे राष्ट्राध्यक्ष एर्दोगन यांच्या भारत विरोधी भूमिकेनंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. पाकिस्तानला उघड पाठिंबा दिल्यानंतर तुर्की विरोधात भारत सरकारचा हा एक मोठा निर्णय मानला जातोय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. तुर्कीला मोठा धक्का मानला जाऊ शकतो. राम, काय अधिक माहिती?
बिलकुल, कारण तुर्कीची जी कंपनी आहे ते विमानाच्या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त काम करते. विशेष करून तुर्कीचं जे विमाना क्षेत्रामध्ये काम करण्याचा जो अनुभव आहे तो साधारणतः शंभर टक्के पैकी पंचवीस ते तीस टक्के काम केवळ ते भारतीय विमान कंपन्यांच्या सोबत करते. दोन हजार आठ मध्ये ही कंपनी आली होती भारतामध्ये आणि एक जॉईंट व्हेंचर करून आली होती आणि त्यानंतर मग तिने स्वतः आपलं काम सुरू केलेलं आहे.
हम्म
आणि त्याच्या ऑफिशियल जी वेबसाईट आहे त्याच्यानुसार सात हजार आठशे म्हणजे की जवळपास आठ हजार स्टाफ त्यांच्याकडे आहे, मॅनपॉवर आहे आणि अठ्ठावन्न हजार पेक्षा जास्त फ्लाईट ते संचालन करतात, म्हणजे की त्याच्यावर कंट्रोल करतात.
हम्म
कार्गो असेल, त्याचबरोबर कार्गो मॅनेजमेंट आणि बॅग वगैरे त्याचं टॅगिंग आणि बॅग पोहोचवणं या संपूर्ण कामामध्ये ही कंपनी आहे आणि ही तुर्कीची कंपनी आहे.
हम्म हम्म
आणि साधारणतः पाच लाख चाळीस हजार टन कार्गो जी आहे ती ही कंपनी सांभाळते.
हम्म
मुंबई इंटरनॅशनल मुंबई एअरपोर्ट पासून दिल्ली एअरपोर्ट आहे आणि अनेक एअरपोर्ट आहेत, कोचीन आहे, कन्नूर, बँगलोर, हैदराबाद, गोवा, अहमदाबाद, चेन्नई या सर्वच महत्वाच्या शहरामध्ये महत्वाच्या एअरपोर्टवर या कंपनीचं जे आहे ना ते कंट्रोलिंग आहे. त्याचबरोबर जे प्रवासी आहेत त्यांची सेवा, त्यांचं सामान जे साहित्य जे आहे ते लोड करणं, फ्लाईट ऑपरेशन, रॅम्प सर्व्हिस आणि कार्गो आणि त्याचबरोबर इतर इतर सेवा पण आहेत. त्यामुळं ही कंपनी जी आहे तिचा मोठ्या प्रमाणावर इन्व्हेस्टमेंट जी होती ती भारतामध्ये होती आणि भारतानं असा हा निर्णय घेतल्यामुळे त्याचं नुकसान होणार आहे. आणि ही निर्णय घेण्याच्या पाठीमागचं पण एक महत्वाचं कारण आहे, कारण या कंपनीने केवळ पाकिस्तानला ड्रोन दिले असं नाहीये, तर माणसं सुद्धा पुरवली, म्हणजे की ड्रोन कसे चालवायचे त्यासाठी ऑपरेटर सुद्धा दिले गेले.
हम्म हम्म
म्हणूनच जे आता जे एअर स्ट्राईक केला होता भारतानं, तर त्या विरोधामध्ये केवळ पाकिस्तानी सैनिक नव्हते तर तुर्कीचे ऑपरेटर पण होते.
हम्म
त्यामुळे ह्युमन मदत करणं हे हे भारताला खटकलेलं आहे आणि जागतिक स्तरावर सुद्धा हे खटकतं.
हम्म हम्म हम्म
तंत्रज्ञान देणं ही गोष्ट वेगळी आहे आणि त्यासोबत मॅन पॉवर देणं हे चुकीचं आहे, म्हणून भारताने हे मोठं पाऊल उचललेलं आहे.
हम्म हम्म
आणि या भारताने आणखीन मोठे पाऊल उचलले, त्याच्यामध्ये तुर्कीचे सफरचंद असतात त्याच्यावर बंदी आणलेली आहे. आणि त्याचबरोबर जेएनयू मध्ये जी भाषा शिकवली जाते तुर्की, तर आता जेएनयू प्रशासनानं आपण निर्णय घेतलेला आहे की तुर्की भाषा इथून पुढे आम्ही शिकवली जाणार नाही.
हम्म हम्म ब हम्म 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 की वेगवेगळ्या स्तरावरून तुर्कीला धक्का देण्याचा हा सगळा प्रकार सुरू आहे.
त्यामुळे एक धडा आहे जे जे
धन्यवाद राम, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.